माऊली प्रतिष्ठाण वारकरी सेवा संघाच्या पारायण सप्ताहास अमोल येवले व विजय पठारे यांच्या हस्ते उद्घाटन. पंचवीस वर्षांची अखंड परंपरा. केडगावातील वारकरी चळवळीचा रौप्य सोहळा सुरू. नामस्मरणातून संस्कारांची जोपासना. केडगावातील ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहास प्रारंभ. अहिल्यानगर केडगावमधील पाच गोडाऊन प्रांगणात माऊली प्रतिष्ठाण वारकरी सेवा संघ केडगावद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. ज्ञानेश्वरी पारायणाचे हे रौप्य महोत्सवी वर्ष असून गेल्या पंचवीस वर्षांपूर्वीपासून चालत आलेली परंपरा पुढे चालत आहे. या धार्मिक सप्ताहाचे उद्घाटन माननीय नगरसेवक अमोल येवले व विजय पठारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय नगरसेवक अमोल येवले, माननीय नगरसेवक विजय पठारे, सुनील कोतकर, गोवर्धन सूर्यवंशी, ह भ प शिगोटे नाना, ह भ प बाळासाहेब बोरकड, ह भ प स्वानंद जोशी, भीमा सातपुते, भागीनाथ कोतकर, भागवत सातपुते, विक्रम वीरकर, अवधूत काळे, सूरज ठोंबरे, उदय जासूद, गोरख कारले, मयूर सूर्यवंशी, मयूर जाधव, तुषार बोरकत, नंदकिशोर सूर्यवंशी, दिलीप ज्वेलर्स, सर महाजन भजनी मंडळी आदी उपस्थित होते. माननीय नगरसेवक अमोल येवले म्हणाले की कलियुगात भाविकांनी नामस्मरणाने ईश्वरप्राप्तीचा सुख मिळतो. धकाधकीच्या जीवनात भक्तिमार्गाने जीवनात सुख समाधान निर्माण होत असतो. सुख समाधान प्राप्तीसाठी धर्ममंडपाशिवाय पर्याय नाही. येथूनच परमार्थाचा खरा मार्ग सापडतो. अखंड हरिनाम सप्ताहाने भावी पिढीवर संस्कार रुजत असतात. भरकटलेल्या युवक युवतींना दिशा देण्यासाठी वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठाशिवाय पर्याय उरलेला नाही. सुभाष महाराजांनी पंचवीस वर्षापूर्वी लावलेले छोटे वृक्ष आता खूप मोठे झाले आहे. यावेळी रौप्य साजरा होणार आहे. केडगावमध्ये ही परंपरा अखंड चालू राहो अशी मी ग्वाही देतो. माननीय नगरसेवक विजय पठारे म्हणाले की वारकरी संप्रदायामुळे समाजात संस्कृती व संस्कार टिकले आहेत. समाज प्रबोधनाने समाजाला दिशा दिली जात आहे. जीवनाला भक्तिमार्ग दाखविण्यासाठी युवकांना अखंड हरिनाम सप्ताह दिशादर्शक ठरत आहे. धार्मिकतेला समाजसेवेची जोड मिळाल्यास समाजाचा विकास साधला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. ह भ प शिगोटे नाना म्हणाले, या कार्याची मुहूर्तमेढ ब्रह्मलीन सुभाष महाराज सूर्यवंशी यांनी रोवली. ग्रामीण भागात परमार्थ सहज रुजतो, मात्र शहरी भागात तो रुजवण्यासाठी त्यांनी मोलाचे प्रयत्न केले. त्यांच्या पुढाकारातून केडगावमध्ये वारकरी संघाची स्थापना झाली. हा सप्ताह महाराष्ट्रात नामांकित व्हावा अशी त्यांची इच्छा होती. माऊली ज्ञानेश्वरांनी नेवाशात ज्ञानेश्वरी लिहिल्याची परंपरा आणि वारसा जपत हा उपक्रम पुढे नेण्यात आला. यावेळी Aamdar sangramjagtap मार्गदर्शन व अमोल येवले, विजय पठारे यांचे मोठे सहकार्य लाभले आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून आमचे हरिभक्त परायण परमपूज्य आदरणीय सूर्यवंशी महाराज, कैलासवासी सूर्यवंशी महाराज यांनी हा सप्ताह सुरू केला. पंचक्रोशीतील आणि विशेषतः केडगावमधील वारकऱ्यांनी त्यांना फार मोठी साथ दिलेली आहे आणि परमेश्वर कृपेने ज्ञानोबारायांच्या, तुकाराम महाराजांच्या आदी करून साधू संतांच्या कृपेने हे आमचा जो वारकरी संप्रदाय आहे हा आता हा रौप्य महोत्सव सादर करीत आहोत आणि त्यानिमित्तानं या परिसरामधील सर्व वारकरी मंडळी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. आज पंचवीस तारखेला या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे आणि एक तारखेला सांगता होत आहे. महाराष्ट्रामधील अतिशय नामवंत असे कीर्तनकार आजच्या या सेवेसाठी बोलवलेले आहेत आणि त्यांच्या सेवा इथे सादर होणार आहेत. सर्व केडगाव ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व वारकरी मंडळी आणि भाविकांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी सर्वांना मनपूर्वक अशी प्रार्थना आहे.
मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते तेनेची पण ते चालू जाता न पुढे गुंता गोठे काही. आज या ठिकाणी आदरणीय हरिभक्त परायण शिंगोटे नानांनी या ठिकाणी आत्ताच सांगितलं की हा जो एक रौप्य महोत्सव आहे, आता बारकाईने जर थोडासा विचार केला तर या सप्त्याचं जे पहिलं जे श्रेय आहे, तर हे जे काही रोपटं लावलं आदरणीय हरिभक्त परायण ब्रह्मलीन असणारे आमचे सुभाष महाराज सूर्यवंशी यांनी या केडगावमध्ये, कारण ग्रामीण भागामध्ये परमार्थ सोपा आहे परंतु शहरी भागामध्ये ग-, परमार्थ करणं आणि तो परमार्थ रुजवणं हे खूप त्यांनी त्या ठिकाणी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी एक वारकरी संघाची एक स्थापना केली आणि त्या सा-, संघाच्या माध्यमात आमचे या ठिकाणी भीमा महाराज सातपुते असतील, भागवत महाराज असतील, अ, सिरके साहेब असतील, चिन्हे ना चेन्ने महाराज असतील, पुन्हा भागीनाथ कोतकर यांनी खूप सहकार्य केलं आणि या ठिकाणी त्यांची इच्छा होती की हा जो सप्ताह आहे हा महाराष्ट्रामध्ये नामांकित व्हावा, कारण या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी आपल्या नेवाशामध्ये लिहिली गेली, त्याचं सर्व काही गोष्टी झाल्या, म्हणून अशी त्यांची जी इच्छा होती. परंतु आम्ही केडगाववासियांनी, जे काही केडगावमध्ये महाराज मंडळी आहेत, जी काही भजनी मंडळ आहे, आम्ही सर्वांनी या ठिकाणी या रौप्य महोत्सवाला एक या ठिकाणी एक आज एक असं स्वरूप आणलं की हा सप्ताह निश्चित महाराष्ट्रात काय पण महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी एक प्रार्थना करून या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय सांगतात ना, इथे वडील जे जे करते त्या नामधर्मी ठेवती एर अनुष्ठी सामान्य सकळ, म्हणजे त्यांनी जे रोपटं लावलं याला निश्चित आम्ही काय करू, वाढवण्याचा प्रयत्न करू. रामकृष्ण हरी. आतापर्यंत जो सप्ताह चालू होता तर यावर्षी आमचे संत सेवक अमोल येवले आणि संत सेवक विजय पठारे यांनी या ठिकाणी या सप्ताहामध्ये, आता सप्ताह म्हटलं की अन्नदान खूप मोठं असतं आणि केडगावमध्ये अन्नदान करणं म्हणजे शेवटची पंगत इतकी सोपी नाही, तर या ठिकाणी आपले दोन्ही संत सेवक आता हे राजकीय आहेत परंतु त्यांचे तो राजकीय वारसा या ठिकाणी चालत नाही, कारण अमोल येवले गुढीपाडव्याला सुद्धा या ठिकाणी सप्ताह करतात. आता ह्या वर्षी मी त्यांना विचारलं हा सप्ताह पुढचा सप्ताह डबल, म्हणले महाराज याच्यापेक्षा मोठा आपल्याला काय करायचं आहे, आणखीन सप्ताह करायचा आहे, हा बी सप्ताह आपला आहे, तुम्ही सगळ्यांनी या. म्हणून या ठिकाणी यांनी खूप या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं आणि दोन्हीला पण आम्ही असंच या ठिकाणी आमचं पूर्ण सहमती देतो की इथून पुढे सुद्धा या धार्मिक कार्यामध्ये यांनी मोलाचं सहकार्य विचारावं. रामकृष्ण.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.